सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये लढायचं कसं असतं तर महादेवकडून शिकायचं. दिसायला लय साधं दिसतंय, पण बालाजीला विमानानं जाते. तेच की म्हणलं, आणि सगळ्या लाडक्या बहिणींना घेऊन बालाजीला, आणि म्हणतो माझी परिस्थिती नाही. पैसे सगळ्याकडे असतं, दानत लागते ना, ते दानत महादेवकडे आहे. नाही तर सगळं लुटून लुटून कुठं ठेवलं काहीच सापडलं नाही, काय शिल्लक ठेवलंच नाही. ना चौकातली जागा ठेवली, ना बाजूची जागा ठेवली, ना खिशातलं पैसे ठेवलं, ना बँकेतलं पैसे ठेवलं, ना बँकेत पैसे ठेवलं, ना कारखान्यात काय ठेवलं, ना कुक्कुटपालन संस्थेत काय ठेवलं, ना सुमित्रा पतसंस्थेत काय ठेवलं. विजय पतसंस्था कुठे गेली माहिती नाही. रत्नप्रभ्याचं काय झालं तेही काय सांगता येत नाही. शंकरराव मोहिते पाटील बँकेचं काय झालं तेही सांगता येत नाही. सूतगिरणीचं काय झालं त्याचा तपास नाही. राजहंस कुक्कुटपालन कुठे गेलं काय कल्पना नाही. आणि शिवकृपा कुक्कुटपालन कुठे गेलं, एवढं कोंबड्या खातात ते. म्हणजे पैसे खाल्लं, जमीन खाल्ले, कोंबड्या खाल्ल्या, सगळं खाल्लं. दूध. त्यामुळे आता एवढं सगळं सांगताय, आता मला न सांगता आपला बटनात दाखवा, बटनात सांगा. पण या ठिकाणी.